संजय मानाजी कदम यांच्या पुढाकारानं अंधेरीत भव्य क्रिकेट महोत्सव पार पडलाय. बत्तीस संघांचा थरार, लाखोंची बक्षिसं आणि मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. काय आहे बातमी, चला पाहूया सविस्तर. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या वतीनं आणि पुढाकारानं कार्यसम्राट चषक या भव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन नुकतंच वर्सोवा येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल वीरा देसाई मैदान इथे करण्यात आलं. यंदा कार्यसम्राट चषकचं सहावं वर्ष होतं. या स्पर्धेत अंधेरी विधानसभा क्षेत्रातील तब्बल बत्तीस संघांनी सहभाग घेतला. सर्व संघांसाठी मोफत प्रवेश, भोजन आणि नाश्त्याची सुविधा आयोजकांकडून पुरवण्यात आली. विशेष म्हणजे अंधेरी विधानसभा क्षेत्रात ही पहिलीच अशी क्रिकेट स्पर्धा होती जी दिवस रात्र पद्धतीने पार पडली. जिया स्पोर्ट्स क्लबनं अंतिम सामना जिंकून एक लाख रुपयांचं प्रथम पारितोषिक जिंकलं. प्रथम पारितोषिक एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार रुपये, उत्कृष्ट खेळाडूंना सायकलसह इतर अनेक आकर्षक बक्षिसं देण्यात आली. खेळाडूंसह उपस्थित प्रेक्षकांसाठी ही स्पर्धा आनंददायक ठरली. कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, माजी मंत्री व आमदार अनिल परब, आमदार हरून खान तसेच शिवसेना उपनेते अमोल भैया कीर्तीकर सह आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली.
गेली चौदा वर्ष हा कार्यसम्राट चषक sanjaykadam आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा आयोजित केला जातो. अतिशय उत्साहानं या कार्यसम्राट चषकामध्ये याच भागातील जे संघ आहेत ते सहभागी होतात. सर्वच संघ स्थानिक आहेत आणि ही स्पर्धा निशुल्क आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची फी आकारली जात नाही, कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही आणि तरीसुद्धा फर्स्ट प्राईज एक लाखाचा आहे. <laughs> हे कौतुकास्पद आहे. परंतु sanjaykadam आणि त्याचे सर्व सहकारी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आजचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रेमापोटी विविध कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, शैक्षणिक कार्यक्रम, क्रीडाविषयक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असे दरवर्षी राबवले जातात आणि तसा या विविध कार्यक्रमांपैकी हा एक कार्यसम्राट चषक आहे.
क्रीडांगण उपलब्ध करून देण्याचं काम sanjaykadam आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. कारण शिवसेनेच्या कामामधलं हे काम आहे जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सांगायचे की नुसतं गटर वॉटर मीटर याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करू नका, त्याच्या व्यतिरिक्त देखील लोकांच्या बऱ्याचशा गरजा असतात.
एक खेळ हा अशी एक गरज आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचा आनंद लोकांना लुटता येतो, एक मनाला क्षणभर विरंगुळा मिळतो आणि ते देखील देण्याचं काम हे शिवसेनेच्या वतीने सतत होत असतं. आणि म्हणून केवळ नागरी सुविधा हा विषय न ठेवता त्याच्या बाहेर जाऊन आपल्या विभागात येणाऱ्या सगळ्या शाखांच्या स्पर्धा भरवणं हा एक चांगला उपक्रम आहे आणि म्हणून या सगळ्या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलोय. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. जो संघ जिंकेल त्याचं देखील अभिनंदन करतो आणि जो संघ हरणार आहे त्याला पुढच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. आणि इथे बोलवलात त्याबद्दल तुमचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षी ह्या कार्यक्रमाचं आयोजन संजय महाराज कदम करतायत. यावेळी फक्त हा जो आपला छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आहे, हा वीरा देसाई रोड येथे चांगल्या प्रकारे त्यांनी बघितल्यानंतर त्यांना असा वाटला की जे आपण एक चांगल्या एका संकुलामध्ये जर हा क्रिकेटचे सामने घेतले तर त्याचं आणखीन मोठा प्रभाव लोकांमध्ये पडणार, म्हणून त्यांनी इथे हा जो कार्यक्रम घेतला आहे आणि हा माझ्या वर्सोवा विधानसभेमध्ये घेतल्याबद्दल मी संजय महाजी कदम, संजय आपला सुनील खाबिया आणि बागवेता यांचा मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
निशुल्क अशी स्पर्धा आहे. प्रथम पारितोषिक एक लाख, द्वितीय पन्नास, म्हणजे अशा पद्धतीचं आयोजन या ठिकाणी आतापर्यंत झालं नव्हतं की निशुल्क स्पर्धेचं आयोजन ते या ठिकाणी होतोय आणि बत्तीस संघांना या ठिकाणी संधी मिळालेली आहे. तर या संदर्भात काय सांगा?
ही जी टो जी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे ही निःशुल्क आहे. याचं माझ्या हाताने त्या लोकांनी हे केला होता, स सर्वांच्या समोर अनाऊन्समेंट माझ्या हातानेच केला होता. मला मलाच बोलले होते अनाऊन्समेंट करा. गेल्या महिन्याच्या एकोणीस तारखेला मी अनाऊन्समेंट केली होती आणि बत्तीस संघांनी ह्यामध्ये भाग घेतला.
नक्कीच सर्वप्रथम सर्व क्रिकेटपटूंच्या वतीने मी sanjaykadam आणि शिवसेना अंधेरी पश्चिम विधानसभेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की अत्यंत चांगल्या पद्धतीचं क्रिकेट त्यांनी या ठिकाणी आयोजित केलं आणि स्थानिक जे आमचे खेळाडू आहेत, स्थानिक संघ आहेत, त्यांना त्या ठिकाणी एंट्री देऊन त्यांना एक खेळण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि नक्कीच अंधेरी पश्चिम विधानसभा ही <clears throat> सातत्याने गेले अनेक वर्ष स्पोर्ट्स असेल किंवा इतर काही कल्चरल इव्हेंट असेल त्याच्यामध्ये सातत्याने एकत्रितपणे काम करत असते, परंतु हा क्रिकेटकरता एक वेगळा आगळावेगळं आयोजन हे अंधेरीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं मैदान या ठिकाणी तुम्ही जे बघताय ते मला अभिमान वाटतो की ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आणि आमचे आमच्या शाहिदा हरून खान आहेत त्यांच्या प्रयत्नाने आणि आत्ताचे आमचे वर्सोवा विधानसभेचे आमदार आहेत haroonkhan यांच्या प्रयत्नाने आणि त्यांनी जो प्रस्ताव जो उद्धव साहेबांच्या समोर ठेवला, आदित्य साहेबांच्या समोर ठेवला, मुख्यमंत्री म्हणून किंवा पालकमंत्री म्हणून त्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीचं हे मैदान क्रिकेटचं हे अंधेरी पश्चिम आणि वर्सोवा विधानसभेतल्या अ, क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंना या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय की अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. अ, क या क्रिकेटपटूंना सपोर्ट करणारे सुद्धा बरेच क्राऊड या ठिकाणी आलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
संजय मानाजी कदम हे गेली चौदा वर्षे हे सगळे कार्यक्रम राबवतात आहेत. आज संजय मानाजी कदम इकडे जा जोपर्यंत संघटक म्हणून आले तेव्हापासून त्यांनी जे कार्यक्रमाचा धमाका सुरू केला आहे, कार्य सम्राट चषक म्हणण्यापेक्षा कार्यसम्राट sanjaykadam म्हटलं तर काय वावगं होणार नाही. कारण काय महिलांसाठी सुद्धा, शैक्षणिकसुद्धा, खेळाडूंना सगळ्यांना प्लॅटफॉर्म रिकामे क हे करून दे उपलब्ध करून देतात. आणि त्याच्यामध्ये काय होतं, बेरोजगारांना रोजगार देणं, महिलांचं हळदी कुंकू असू दे किंवा महिलांच्या स्पर्धा असू दे, बालवणी जत्रा असू दे किंवा क्रिकेटच्या स्पर्धा असू दे, शालेय शिक्षणाच्या कुठल्या गोष्टी असू दे, सगळे काम अगदी स्वतः हातात घेऊन ग्राउंडवर उतरून ते काम करतात. त्याच्यामुळे मला ना sanjaykadam यांच्या कामाची जी वृत्ती आहे ती मला फार आवडते. चौतीस संघ खेळतात इथे आता आणि डे नाईटचं चालू आहे इथे, म्हणजे भव्य हे प पहिल्याच प्रमाणात होतं आहे आणि फार अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद सगळ्यांचा मिळतो आहे. आज अंधेरी पश्चिमेला म्हणा किंवा पूर्ण ह्या आजूबाजूचा परिसर आहे, गोरेगाव, मालाड, जोगेश्वरी, इकडे सुद्धा ह्या चषकची चर्चा सगळीकडे होते आणि हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला त्यांना खरोखर त्यांचे आभारी आहोत आम्ही.
क्रिकेट हा खेळ संघभावनेचं एक उत्तम उदाहरण आहे आणि संघभावना म्हटली की एकमेकांना सांभाळून घेण्याची जी वृत्ती, एकमेकांना सांभाळून घेण्याची सवय ही युवकांमध्ये लागली पाहिजे. कोणत्याही व्यक् कोणत्याही गोष्टीचा उद्रेक करण्या असंतोष व्यक्त करण्याऐवजी एकमेकांना सांभाळून घेऊन ते कार्य पुढे नेण्याची जी जाणीव आहे ती ह्या क्रिकेटच्या ह्या संघभावनेतून मिळते. त्यामुळे युवकांनी हा संदेश घ्यावा की कायमस्वरूपी एकत्र राहून एकोपा बाळगून आपल्या समाजाचे, आपल्या देशाचे रक्षण करण्या आणि देशाची सेवा करण्यासाठी तत्पर राहावे.
खेळाडूंनी आयोजक संजय मानाजी कदम यांचे मनपूर्वक आभार मानले आणि असं सांगितलं की आम्हाला प्रथमच अशा दर्जेदार मैदानावर खेळण्याची संधी मिळाली.
बघा, गेल्या कित्येक वर्षापासून ना आपल्या अंधेरी पश्चिम विधानसभेचे संघटक sanjaykadam साहेब हे ऑलरेडी एवढ्या वर्षापासून क्रिकेटचे सामने करतात आहे. हा इकडेच पहिल्यांदा एवढा मोठ्या प्रमाणावरती आपण इकडे क्रिकेट आयोजन केलेलं आहे आणि लोकांना सुद्धा त्याचं एवढं एक्साइटमेंट आहे, एवढं एकदम आतुरतेमध्ये ते एक्साइटमेंट सगळं क्रिकेटचे मॅचेस होतात आहे. एक लाख रुपये भव्य दिव्य पारितोषिक ठेवले, पन्नास हजार रुपये सेकंड प्राईज ठेवलेलं आहे. एवढं मोठ्या प्रमाणावरती सगळ्यांना प्रत्यक्षपणे जेवढे पण टीम्स आहेत त्या टीम्सला प्रत्यक्ष इकडे बोलून त्यांना वेगवेगळं च- सन्मान चिन्ह दिलेलं आहे. हे असं कोणी नाही करत. टीम आले, टीम खेळले, टीम गेले, त्यांना विसरले. पण यांनी साहेबांनी प्रत्यक्ष त्यांना इकडे बोलवलं आहे, त्यांना सगळ्यांचा मान सन्मान केला. त्याच्यानंतर ऑलरेडी एवढं वस्तू पॉझिटिव्हली वस्तू आणले, त्याच्यानंतर एवढं ट्रॉफीज आणलेले आहे. प्रत्येक मॅन ऑफ the मॅचसाठी त्यांची ट्रॉफीज आहे, वेगवेगळ्या प्रमाणावरती, वेगवेगळ्या स्टेटसवरती, वेगवेगळ्या लेवलवरती ती ट्रॉफीज आपण मोठ्या प्रमाणावरती ठेवलेलं आहे. आणि मला तर किमान माहिती नाही की अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये एवढं प्रमाण, मोठ्या प्रमाणात जसं सुप्रीमो चषक होते, जसं ज्या त्या लेवलचं माहोल, त्या त्या लेवलचं इकडे क्रिकेट आयोजन केलेलं आहे, तर ही त्याच्यामध्ये स्वतःमध्येच एक मोठी गोष्ट आहे.
सर्वप्रथम तर त्यांनी पूर्णपणे <coughs> गोल ग्राउंड ठेवला, कारण की ही जेव्हा पण आम्ही बघितले हा चषक फक्त आमच्या डी ए नगरमध्ये चौकोन बॉक्समध्ये व्हायचा, इकडे दोन तिकडे, पण ह्यावेळी पहिल्यांदा गोल ग्राउंडमध्ये जे आम्हाला मजा येते त्याचा आम्हाला भरपूर आनंद आम्ही घेतोय.
काय सांगाल संजय मानाजी कदम यांच्यासाठी?
त्यांना आम्ही सर्व सर्वप्रथम धन्यवाद बोलू, कारण की त्यांनी एवढं चांगलं आयोजन केलं. आज आमची टीम इकडे खेळते आणि सर्वप्रथम ते एकच गोष्ट आहे, त्यांनी फ्री एंट्री ठेवले. फ्री एंट्रीमध्ये लाखाचं बक्षीस हे खूप मौल्यवान आहे प्रत्येक क्रिकेट कर मतलब खेळाडूसाठी.
आणि अ, प्रत्येक वर्षी अ, संजय मानाजी कदम जे टुर्नामेंट ऑर्गनाईज करतात त्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण की खूप म्हणजे अप्रतिम ऑर्गनाईज आहे त्यांचं आणि दरवर्षी त्यांनी अशी टोल टुर्नामेंट ऑर्गनाईज करावी आणि त्याचा आम्ही दरवर्षी लाभ घेऊ.
हो, नक्कीच. अशी ब- पहिलीच टुर्नामेंट आम्ही पाहतो की बिनाशुल्क खेळवले जाते आमच्यासाठी. ही उत्तम मानाची स्पर्धा आम्ही मानतो. असं चांगलंच, खूपच छान स्पर्धा आहे अशी.
धन्यवाद करना चाहूँगा जो ऑर्गेनाइजिंग टीम ने ये टूर्नामेंट ऑर्गेनाइज़ किया है और धन्यवाद करना संजय भाई सर को. और अच्छा लगा काफ़ी खेल के और यंगस्टर को चांस मिलेगा तो और अच्छा है. ऐसी टूर्नामेंट होता रहे, मेरी यही शुभकामनाएं और अच्छा बड़ा होएगा.
संजय कदम सर का मैं शुक्रिया अदा करूँगा कि इतने बड़े प्लेटफॉर्म पे हमारे को खिलाया उनने, इतना अच्छा टूर्नामेंट किया, इतना अच्छा ऑर्गेनाइज किया.
खरोखर साहेबांनी आम्हाला हे जी हा जो चान्स दिला, ही संधी दिली, त्यांचा मी मनपूर्वक आभार आहे. अ, किती त्यांचे आभार मानू तरी तेवढे कमीच आहे. अ, एक छोटा आशेचा किरण घेऊन गेलो होतो, पण यशस्वी ठरलो. आम्हाला चान्स दिला. आमच्याकडून काही चुकी घडल्या असतील तरीसुद्धा माफी असावी. आणि साहेबांचं जे म्हणजे मी इतका मोठा नाही किंवा इतके कोणी प्लेअर नाहीत, हे दिमागदार आयोजन, त्यांच्याबद्दल मी काही बोलावं. अशीच स्पर्धा वर्षानुवर्ष घडत राहो आणि आम्हाला आणि आमच्यासारख्या खेळाडूंना खेळण्याची संधी मिळो.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.